मित्रांनो, आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक गोष्टीमागे ईश्वराचा, युनिव्हर्सचा, या चराचर विश्वाचा एक विशिष्ट हेतू दडलेला असतो. या जगात कोणती गोष्ट विनाकारण घडत नाही, त्यामागे काही ना काही कार्यकारण संबंध हा लपलेलाच असतो. आपल्या आयुष्यात अनेक माणसं आपल्या येतात आणि जातात, अनेक मित्र जवळ येतात, दूर जातात. आपल्याला मिळणारे यश, अपयश, मान, अपमान, सुख, दुःख हे सर्व आपल्या आत्मकल्याणासाठीच असतात. म्हणून आपल्या आयुष्यात घडणाऱ्या प्रत्येक चांगल्या वाईट गोष्टीचं आपण स्वागतच करायला हवं. प्रत्येक गोष्टीमागचा ईश्वरी संकेत समजून घेऊन आनंदाने स्वीकार करायला हवा. ए पी जे अब्दुल कलाम यांना फायटर जेटचा वैमानिक व्हायचं होतं, परंतु तिथे त्यांना अपयश आलं, कारण या युनिव्हर्सला, या निसर्गाला त्यांना महान शास्त्रज्ञ, मिसाईल मॅन व महान असं राष्ट्रपती बनवायचं होतं.